नमस्कार मंडळी, मी आहे चिकी. तुमचं स्वागत आहे the Chiki टॉक्समध्ये. आजचा विषय असा आहे ज्यामुळे बहुतेक लोक त्यांचे महत्त्वाचे कामांना टाळतात. प्रत्येक दिवशी मी करीन उद्या म्हणतात. होय, मी बोलते प्रोकास्टिनेशन म्हणजेच याच आळसाला. तुम्हाला वाटतं तुमचं आळस्य साधं आहे का? पण ते तुमचं भविष्य, तुमची उत्पादकता, तुमची मानसिक शांतता खरंच प्रभावित करू शकतं. कारण काय आहे, परिणाम काय होऊ शकतात आणि सांगेन तुम्ही कसे बदल सुरू करू शकता आजच. प्रोकास्टिनेशन म्हणजे काय? प्रोकास्टिनेशन हा इंग्रजी शब्द आहे, पण त्याचा अर्थ सर्वसामान्य आहे. एखादं काम, दायित्व, जबाबदारी जरी ती महत्त्वाची असली तरी ती पुढे टाकणे, टाळणे. मराठीत आपण म्हणतो आळस्य, पण आळस्य हे प्रोकॅस्टिनेशनपेक्षा थोडं वेगळं असू शकतं. आळस्य म्हणजे थोडं निवांत राहायची इच्छा, पण प्रोकास्टिनेशन म्हणजे तेच निवांतपणा कामाच्या दुष्परिणामांवर मात करत नाही. उदाहरण द्या, तुला परीक्षा आहे पण तू सोशल मीडियावर वेळ घालवतोस, कामावर लक्ष लागत नाही. कारणे अली पाहूया कारणं आपल्याला का आळस्य येतं. भीती अपयशाची, इतरांपुढे कमी पडण्याची, परफेक्शनिझम, जर मी हे उत्तम नाही केलं तर या भावनेमुळे सुरूच होत नाही. उद्दिष्ट न ठरवलेले असणे, काय करायचे ते ठरवलेले नसेल तर दिशा नसते. प्रेरणा कमी असणे, तुमचा का पण स्पष्ट नसेल. विचलन, डिस्ट्रॅक्शन, फोन, सोशल मीडिया, लोकांच्या अपेक्षा, वातावरण. काम जास्त वाटल्यामुळे त्याचा विभाजन न केल्यामुळे तो ओझं वाटायला लागतो. परिणाम किंवा नकारात्मक प्रभाव. प्रोकॅस्टिनेशन फक्त टाळण्याची सवय नाही, त्याचे परिणाम देखील गंभीर असतात. वेळ गमावतो आणि आयुष्यात संधीही. मानसिक तणाव वाढतो, गिल्ट फीलिंग येते. आत्मविश्वास कमी होतो, प्रत्येकदा उशीर करून स्वतःला दोष देतो. आरोग्यावर परिणाम होऊ शकतो, झोप, डायट, मूड, कामाचा दर्जा कमी होऊ शकतो किंवा इतर लोकांशी संबंध किंवा विश्वास कमी होऊ शकतो. स्वतःची स्थिती ओळखणे. प्रत्येकासाठी ही सुरुवात आहे, स्वतःला ओळखा. प्रतिदिन किंवा सप्ताहाच्या शेवटी विचार करा, मी किती वेळ काम टाळलं? डायरी ठेवा, कोणते काम टाळलं, का टाळलं? उदाहरण म्हणून विचार करा, एखादा मोठा प्रोजेक्ट आहे ज्याची सुरुवात करता येत नाही, का? छोट्या छोट्या कामांपासून सुरुवात करा ज्यात लगेच काही प्रगती दिसेल, आनंद येईल, मोटिवेशन वाढेल. उपाय एक, सोपे बदल. आता येतात सोपे पण प्रभावी बदल. टू do list किंवा प्राधान्य ठरवा. महत्त्वाचे काम आधी करा. मोठे काम विभागा, छोटे टप्पे, छोटे लक्ष. उदाहरणार्थ, एखादा लेख लिहायचा असेल तर रिसर्च, मसुदा, संपादन याप्रमाणे.
टाइम ब्लॉकिंग. दिवसाचे वेळखंड ठेवा कामासाठी आणि विश्रांतीसाठी. नियमित वेळेत काम सुरू करण्याचा नियम ठेवा. सकाळी पहिले काम सुरू करणे किंवा रात्री येणारं काम पुढे न सारणे. वातावरण तयार करा. शांत, विचलन कमी जागा, फोन ऑफ किंवा नोटिफिकेशन बंद. उपाय दोन, मानसिक दृष्टिकोन बदलणे. केवळ व्यवस्थित प्लॅनिंग पुरतं नाही, मनाचा दृष्टिकोन बदलणं खूप गरजेचं आहे. स्वतःशी सकारात्मक संवाद करा. मी हे करू शकतो, चुकलं तरी पुढे सुधारणा होईल. परफेक्शनिझम कमी करा. पूर्ण होण्यापेक्षा प्रगती महत्वाची आहे. प्रगती नोंद करा. तुमचं काम किती वाढलं, कुठे सुधारणा झाली हे पाहणं महत्वाचं आहे. प्रेरणादायी वाचन, कोट्स किंवा ऑडिओबुक्स, पॉडकास्ट्स जे लोकांमध्ये काम सुरू करण्याची प्रेरणा देतात. मदत मागा. मित्र, गुरु, कोच, अकाउंटेबिलिटी पार्टनर असणं फायदेशीर ठरू शकतं. तंत्रज्ञान आणि साधने. टेक्नॉलॉजीचा उपयोग करून आपण काम सोपं करू शकतो. पोमोदोरो तंत्र, पंचवीस मिनिटं काम, पाच मिनिटं ब्रेक. फोकस ॲप्स किंवा टायमर ॲप्स जसे Forest, Focus to Do. Notification आणि सोशल मीडिया वेळ मर्यादा. वातावरण, संगीत किंवा ध्वनी निवडक असावा, आरामदायक पण विचलन कमी करणारा. डिजिटल प्लॅनर्स किंवा कॅलेंडर वापरा. कामांचे वेळापत्रक ठेवा. प्रेरणा टिकवणे किंवा सतत प्रगती. प्रेरणा टिकवणे हे खरंच खूप महत्वाचे आहे. कधीकधी स्वतःला बक्षीस द्या. एखादा छोटा सुखदुःख करायला मिळावं. विश्रांती घ्या. बर्नआउट होऊ देऊ नका. दर काही काळाने स्वतःची समीक्षा करा. काय चांगलं केलं, काय सुधारायला हवं. प्रेरणादायी लोकांसाठी सर्कल तयार करा. कोणीही ज्या व्यक्तीने आळस्यावर मात केली आहे त्यांचं उदाहरण. ध्यान, योग किंवा शारीरिक व्यायाम हे मानसिक आरोग्य सुधारतात, ऊर्जा वाढतात. तर अशा प्रकारे प्रोकॅस्टिनेशन म्हणजे फक्त अडथळा नाही, तो एक सवय आहे, पण तो बदलता येतो. तुम्ही आजच एक छोटं पाऊल उचलाल तर यश जवळ येईल. म्हणून माझी आजची विनंती आहे, आजच एक काम निवडा जे तुम्ही नेहमी टाळता. त्या कामासाठी थोडा वेळ ब्लॉक करा आणि सुरू करा. कम्युनिटीमध्ये कमेंट करा, तुम्ही वाट पाहताय काय टाळताय, कशामुळे? जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राइब करा आणि शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, पण तोपर्यंत स्वतःशी प्रामाणिक राहा आणि आळस्यावर मात करा. धन्यवाद.
कथा. आपला नायक आहे संदीप. संदीप एकदम हुशार, पण त्याला एक मोठी सवय होती, मी करू उद्या. कॉलेजचा असाइनमेंट उद्या करू. ऑफिसचा रिपोर्ट थोडं नेटफ्लिक्स पाहतो, मग करू. घरच्यांना कामात मदत, आता आळस आलाय, संध्याकाळी बघतो. असं करत करत त्याच्या उद्याचा ढीग इतका वाढला की आज त्याला एक छोटी गोष्टही पूर्ण करणं अवघड होऊ लागलं.
एक दिवस संदीपचा बॉस अचानक म्हणाला, कालचा रिपोर्ट कुठे आहे? संदीप गडबडला, घामाघूम झाला, कारण कालचं काम त्याने उद्यावर ढकललं होतं.
त्या दिवशी त्याला जाणवलं की हे आलस्य आता थांबवलं नाही तर माझं करिअर, माझं भविष्य धोक्यात येईल. मग त्याने एक छोटा नियम बनवला, फक्त पाच मिनिटं काम करायचं. असं म्हणताच ज्या रिपोर्टला तो दोन आठवडे टाळत होता, तो कामाचं पहिलं पान त्याने पाच मिनिटात लिहून काढलं. आणि गंमत म्हणजे काम सुरू झाल्यावर त्याला पुढचं लिहिणं सोपं जाऊ लागलं.
शिकवण. संदीपला उमगलं, प्रोकास्टिनेशनचा इलाज म्हणजे सुरुवात करणं. काम मोठं दिसतं म्हणून आपण टाळतो, पण ते लहान टप्प्यांत विभागलं की ते सोपं होतं. आणि जसं पायरी पायरीने चढून आपण इमारतीवर जातो, तसंच कामाला लहान भागांत विभागून केलं तर ते पूर्ण होतं. तर मंडळी, ही होती संदीपची गोष्ट. आपल्यापैकी प्रत्येकात एक छोटा संदीप आहे. आपण सुद्धा रोज काहीतरी उद्या करू म्हणतो, पण लक्षात ठेवा, सुरुवात करा, कितीही लहान असो, कारण आजचं एक पाऊल म्हणजे उद्याचं मोठं यश. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करा the Chiki टॉक्सला. पुढच्या व्हिडिओत भेटूया.